नमस्कार मंडळी, welcome to my channel. चला तर मग आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत, ती पण एकदम नेहमीपेक्षा वेगळ्या स्टाईलमध्ये. थोड्या साबुदाण्यापासून किती सारी खिचडी तयार होणार आहे आणि एकदम वेगळ्या पद्धतीने बनणार आहे आणि खायला तेवढी टेस्टीसुद्धा लागते. त्यासाठी मी एवढे 2.5 चमचे साबुदाणा घेतलेले आहे. एवढ्या साबुदाण्यापासून 3 जणांची खिचडी तर तयार होणार आहे. म्हणून तुम्ही घरातल्या व्यक्तींचा अंदाज घेऊन तुम्ही ते साबुदाणा घेऊ शकता. कमीच टाकायचं, जास्त अजिबात टाकायची नाही. आता याला भिजवायची अजिबात गरज नाही. आधी फक्त साबुदाणा घेतला की त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे राहिलेला वरचं त्याचे स्टार्च तो निघून जाईल. त्यानंतर मी इथे एक मोठा बटाटा घेतलेला होता, कच्चा बटाटा घेतलेला आहे. तुम्ही वरचे साल काढून घ्यायचे आहे आणि मीडियम साईजमध्ये किंवा तुम्हाला हवी त्या साईजमध्ये तुम्ही इथं कापून घेऊ शकता. बॉईल बटाटा घ्यायची गरज नाही आहे. त्यानंतर गॅसवरती मी लगेच इथं कढाईसुद्धा गरम करायला ठेवलेली होती. मोठे 2 चमचे मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाच्या तूपसुद्धा वापरू शकता. जिरेची फोडणी देऊन झाल्यावरती मिरची टाकून घेतलेली बारीक चॉप करून. तुम्ही त्याऐवजी मिरचीची बारीक भरडसुद्धा टाकू शकता, म्हणजेच मिक्सरला लावून त्याला बारीक लावून ती चटणीसुद्धा टाकू शकता. मी तर अख्खी मिरची टाकलेली आहे. थोडंसं आलं किसून टाकलेलं आहे. तुम्ही जर आलं नसेल खात तर तुम्ही ते स्किप करू शकता, नाही टाकलं तरी चालेल. जेवढाही वस्तू तुम्ही नाही खात तिथे अजिबात तुम्ही टाकू नका. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता फोडणी तयार झाली की लगेच इथं कापून घेतलेले बटाटेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि बटाट्यांना तेलामध्ये एक अर्धा मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि या स्टेजला लगेच चवीपुरतं मीठसुद्धा मी इथे टाकून घेतलेलं होतं, कारण इथं बटाटे आपल्याला शिजवायचे आहे. बटाटे जर असे शिजवले तर ते कढाईला चिटकतात, म्हणून इथं मीठ टाकल्यामुळे अजिबात बटाटे कढाईला चिटकणार नाही, कारण त्यांना पाणी सुटतं आणि म्हणून चिटकायचा काही प्रश्नच उरत नाही. नेहमी तुम्हाला साबुदाणा खिचडी करायची असली तर तुम्ही कधी साबुदाणा भिजवायचं विसरून जाता, पण अशा वेळी जर तुम्हाला साबुदाणा खायची इच्छा झाली ना, उपवास नसतानाही, तर इन्स्टंट बनणारी ही खिचडी आहे. तर धुवून घेतलेला साबुदाणा याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता पूर्णपणे हा कच्चा साबुदाणा अजिबात भिजलेला नाही, मी याच्यामध्ये ओतून घेतलेला होता. तर बटाटा साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे 1 ते 1.5 मिनटं याला. आणि ही साबुदाणा खिचडी तुम्हाला अजिबात कोरडी लागणार नाही आहे, एकदम ग्रेव्हीवाली ही साबुदाणा खिचडी तयार होणार आहे. दिसायला असं वाटतं की पाणीवाली आहे, पण एकदा करून बघितल्यावर आणि खाल्ल्यावर तुम्हाला नक्कीच आवडेल. आता झाकण काढून घेतलेलं आहे आणि ते पाणी ओतून घ्यायचं आहे. पाण्याचा अंदाजसुद्धा जास्त टाकायला नको. तर ज्या वाटीने आपण ते साबुदाणा घेतलेला होता ना, तेवढंच मी इथं 2.5 वाटी इथं पाणी टाकलेलं आहे. तुम्ही पण ज्या वाटीने साबुदाणा घेणार किंवा ज्या चमच्याने तुम्ही साबुदाणा घेणार ना, त्याचाच मेजरमेंट करून मगच पाणी टाका, नाहीतर साबुदाण्याचा फारच गचका व्हायला बसला.
आता याला परत मिक्स करून साबुदाण्याला आणि बटाट्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे, कारण बटाटा इथं शिजवायचा राहिलेला होता. आणि या साबुदाणा खिचडी तयार व्हायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. कमीत कमी 3 ते 4 मिनिटाच्या आत ही खिचडी तयार होते आणि बटाटासुद्धा पटकन शिजतो. तुम्ही बघू शकता बटाटा एकदम मऊसर शिजलेला आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा, जास्त लोही नको आणि जास्त हायही नको, म्हणून बटाटा पण व्यवस्थित शिजतो आणि साबुदाण्याची खिचडीसुद्धा पटकन बनते. साबुदाणा कच्चा जरी असला ना तरी गरम पाण्यामध्ये तो पटकन नरम होतो आणि इन्स्टंट खिचडी तयार होते. आता या खिचडीला अजून एक फ्लेवर देण्यासाठी आणि अजून एक कलर देण्यासाठी मी एक छोटा टमॅटो टाकलेला आहे. टमॅटो जर तुम्ही उपवासाला नसेल खात तर तुम्ही तर नाही टाकला तरी चालेल. टमॅटोमुळे त्याला खूप छान कलरसुद्धा येतो आणि त्याचे टेस्टीसुद्धा लागतात. त्याला परत मिक्स जर करून झाल्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. 1-2 मिनटं त्याला लो गॅसवरती एक उकळी आणून घेऊया. तोपर्यंत इथं मी एक तवा ठेवलेला आहे किंवा तुम्ही छोटी कढईसुद्धा ठेवू शकता. मूठभर शेंगदाणे टाकलेले आहेत, ते हलके रोस्ट करून घ्यायचे आहे. जास्त कलर चेंज अजिबात करायचा नाही आहे. फक्त शेंगदाण्यांचे वरचे टरफल निघायला लागले की इथं गॅस बंद करायचा आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड करून झाल्यावरती त्याचे वरचे टरफल काढून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला शेंगदाण्याची पावडर टाकायची अजिबात गरज पडणार नाही आहे. आता तुम्ही बघू शकता झाकण काढून झाल्यावरती एकदम घट्टसर आपली साबुदाणा खिचडी तयार झाली. साबुदाणा असा कढईला चिटकायला लागला म्हणजे आपला साबुदाणा एकदम मऊसर झालेला आहे. एकदम परफेक्ट अंदाज आहे हा साबुदाणा ओळखायचा. तर याच्यामध्ये लगेच भाजून घेतलेले शेंगदाणेसुद्धा अख्खेच्या अख्खे टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे टमॅटो टाकून असला तरी मी इथं अर्धा लिंबाची काप रस टाकून घेतलेला आहे. लिंबाचा रस जास्तही टाकला नाही कारण टमॅटो इथं टाकलेला होता, म्हणून जास्त आंबट किंवा खारट नको व्हायला ही साबुदाणा खिचडी. परत याला मिक्स करायचं आणि गॅस पूर्णपणे इथं बंद करायचा आहे. मिक्स करून झाल्यावरती एखाद 2 मिनटं तुम्ही याला झाकण ठेवून किंवा असंच तुम्ही याला असंच ठेवून द्या, म्हणजे आपली अजून साबुदाणा खिचडी ही छान आणि टेस्टी लागते. आता जर तुम्ही ह्यापुढे जर कधी साबुदाणा भिजवायला विसरले तर टेन्शन तुम्हाला घ्यायची सुद्धा गरज पडणार नाही, कारण इन्स्टंट ही साबुदाणा खिचडी बनणार आहे. तुम्ही उपवास व्यतिरिक्त इतर दिवशीसुद्धा ही नाश्ता म्हणून बनवू शकता. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर पण शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून जा आणि तुमचा फीडबॅक द्यायला विसरू नका, कमेंट नक्की करा. चला तर भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.